नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लिंबू फळबाग लागवड करताना ती लागवड कशा प्रकारे करायची, लिंबू फळबाग लागवड करत असताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्यात याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. या माहितीचा जे शेतकरी लिंबू बागेची लागवड करणार आहेत त्यांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. मित्रांनो, पावसाळा सुरू झाला की शेतकऱ्यांचे फळबाग लागवडीचं नियोजन चालू होतं. मित्रांनो, फळबाग लागवड करत असताना विविध अडचणी असतात, समस्या असतात, तर या सोडवण्याचा आपण विविध व्हिडिओंच्या माध्यमातून काम केलेलं आहे. फळबाग लागवड करताना आपण विविध विषयावरती वेगवेगळे व्हिडिओ बनवलेले आहेत, त्या अगोदर पाहून घ्या, म्हणजे फळबाग लागवड करताना आपल्याला सोयीस्कर होईल आणि त्यातून येणाऱ्या अडचणी आपल्याला कमी करता येतील. मित्रांनो, लिंबू बागेची लागवड करताना दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, एक म्हणजे जमीन आणि दुसरी म्हणजे हवामान. कारण या दोनच गोष्टीवर आपल्या बागेचं भविष्य अवलंबून असतं. तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील हवामान हे लिंबू बागेसाठी पोषक आहे आणि महाराष्ट्रामधील हवामानामध्ये लिंबाची झाडं चांगल्या प्रकारे येतात. पण कोकण विभाग वगळता, कारण कोकणामध्ये दव दमट हवामान असतं, त्यामुळे त्या ठिकाणी कॅन्कर या रोगाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात होत असतो, त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला लिंबाच्या बागा पाहायला भेटत नाहीत. लिंबू झाडाची वाढ ही कोरड्या हवामानात चांगल्या प्रकारे होत असते आणि त्याची प्रतही, फळाची प्रतही आपल्याला चांगली पाहायला भेटते. लिंबू लागवडीमध्ये जमिनीची निवड ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण जमिनीच्या निवडीवरच झाडाची वाढ, झाडाचं उत्पन्न आणि फळाची प्रत ही अवलंबून असते. जमिनीची निवड चुकली तर आपल्याला त्यापासून चांगलं उत्पादन मिळत नाही, त्यामुळे जमिनीची निवड ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. लिंबू लागवडीसाठी फार खोल असलेली भारी जमीन, पाणथळ जमीन, चोपन जमीन, चुनखडक जमीन, रेताड जमीन, खडकाळ जमीन या जमिनींची निवड आपण लिंबू लागवडीसाठी करायची नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. या जमिनीमध्ये लिंबू चांगल्या प्रकारे येत नाही, त्यामुळे या जमिनीमध्ये लिंबू रोपाची लागवड करू नये. लिंबू लागवडीसाठी सर्वसाधारणतः मध्यम काळी, पाण्याचा उत्तम निचरा होणारी, क्षार नसणारी, सहा पॉईंट पाच ते आठ पॉईंट शून्य सामू व क्षारांचे प्रमाण शून्य पॉईंट एक टक्क्यापेक्षा कमी असलेली जमीन लागवडीसाठी निवडावी. तसेच जमिनीतील उपलब्ध चुन्याचे प्रमाण पाच टक्क्यापेक्षा जास्त नसावे. अशा प्रकारची जमीन लिंबू लागवडीसाठी निवडावी. आतापर्यंत आपण लिंबू बागेसाठी हवामान व जमीन याविषयी माहिती पाहिली, तर आता आपण पाहणार आहोत लिंबू लागवडीसाठी पूर्व मशागत व दोन झाडामधील अंतर किती असावं याविषयी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, लिंबू बागेची लागवड करताना वीस बाय वीस फूट अंतरावरती आपण लिंबू रोपाची लागवड करणं गरजेचं असतं. पण काही शेतकऱ्यांना हे अंतर जास्त वाटतं, तर त्यासाठी आपण अठरा बाय अठरा फूट या अंतरावरतीही लागवड करण्यास काही हरकत नाही, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये यापेक्षा कमी अंतर ठेवू नये.
यापेक्षा कमी अंतरामध्ये अठरा बाय अठरा फूट हे जे अंतर आहे त्यापेक्षा कमी अंतरावरती आपण लिंबू रोपाची लागवड करू नये. त्याचबरोबर अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न असतो की लिंबू रोपाची लागवड करताना खड्डे खोदावेत की नाही खोदावेत. तर मित्रांनो, अनेक शेतकरी खड्डे न खोदताही लिंबू रोपाची लागवड करतात. काय करतात, लिंबूच्या रोपट्याच्या पिशवी एवढी खड्डा घेतात आणि त्यामध्ये रोपाची लागवड करतात आणि अशाही प्रकारे केलेली लागवड आणि त्या रोपांची वाढ ही चांगली पाहायला भेटते. अनेक शेतकरी न खड्डे खोदताही लागवड करतात आणि लागवड केलेली त्यांची वाढही चांगली पाहायला भेटते. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना खड्डे घ्यायचे आहेत, खड्डे खोदून लिंबू रोपाची लागवड करायची आहे, तर त्यांनी कशा प्रकारे खड्डे घ्यावे, त्या खड्ड्यांमध्ये कोणकोणते माती मिश्रण मिसळावे, याविषयी आपण लागवड पूर्व मशागत या विषयावर जे सविस्तर व्हिडिओ बनवला आहे तो पाहून घ्या, म्हणजे खड्डे खोदताना येणाऱ्या अडचणी आपल्या दूर होतील. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे लिंबू रोपाची लागवड करताना नेमकी जात कोणती निवडावी, कोणत्या जातीची लागवड करावी हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी कागदी लिंबावर अनेक वर्ष संशोधन करून साई सरबती आणि फुले सरबती या दोन जाती विकसित केल्यात. या दोन जातीची लागवड करणं खूप महत्त्वाचं असतं आणि या जातींना शेतकरी, गिराईक, व्यापारी यांनी खूप मोठ्या प्रमाणावर पसंतीच्या जाती आहेत. या जाती खूप मोठ्या प्रमाणावर पसंतीला उतरलेल्या जाती आहेत. त्यामुळे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी विकसित केलेल्या साई सरबती आणि फुले सरबती या जातीची लागवड करणं खूप महत्त्वाचं असतं. मित्रांनो, लिंबू रोपाची लागवड करताना कलमांपेक्षा बियांपासून तयार केलेल्या कागदी लिंबाच्या साई सरबती व फुले सरबती या जातींची लागवड करणं खूप महत्त्वाचं असतं, कारण बियांपासून तयार केलेल्या रोपांमध्ये त्या झाडांना येणारी फळे ही पातळ सालीची असतात आणि फळामध्ये रसाचं प्रमाण चांगल्या प्रकारे असतं, जास्त प्रमाणात रसाचं प्रमाण असतं. त्यामुळे कलमांपेक्षा बियांपासून तयार केलेलीच रोपे शेतकरी बांधवांनी लावणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्यालाही दर्जेदार आणि जातीवंत रोपांची लिंबू रोपाची लागवड करायची असेल तर आताच संपर्क करा वनदेवी नर्सरी रेहकुरी येथे. नर्सरीचा पत्ता आहे रेहकुरी अभयारण्य शेजारी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव पंचवीस सोळा सतरा शेहेचाळीस. या ठिकाणी आपण संपर्क करू शकता. आज अनेक शेतकऱ्यांना अनेक बागा देऊन आज तीस ते पस्तीस वर्ष झालं नर्सरी या क्षेत्रामध्ये कार्य करत आहे. तेव्हा आपणही आपल्याला लागवड करायची असेल तर आपण संपर्क करू शकता. लिंबू रोपाची लागवड करताना प्रथमतः जे लिंबू रोप आहे त्याला रोपाची पिशवी प्रथमतः संपूर्ण पिशवी फाडून बाजूला काढायची. त्यानंतर जो गठ्ठा आहे पिशवी बाजूला काढत असताना मातीचा गठ्ठा फुटला नाही पाहिजे, ते प्रथमतः महत्त्वाची गोष्ट आहे. गठ्ठा व्यवस्थित बाजूला पडन अशा पद्धतीने आपल्याला पिशवी फाडायची. त्यानंतर ज्या जमिनीमध्ये आपल्याला लिंबू रोपाची लागवड करायची आहे त्या ठिकाणी पिशवी व्यवस्थित त्या मातीमध्ये बसल इतपत माती बाजूला काढून त्यामध्ये लिंबू रोपाची लागवड करायची. लागवड करताना रोपटं सरळ उभं राहील, त्याची दिशा सरळ राहील अशा पद्धतीने ते रोपटं त्या जमिनीमध्ये आपल्याला लावायचं आहे. त्याचबरोबर त्यानंतर त्याला माती ढकलून देताना संपूर्ण माती ढकलून दिल्यानंतर त्याच्या मुळांवर ताण येणार नाही अशा पद्धतीने मातीवर दाब द्यायचा आहे आणि रोपाची लागवड झाल्यानंतर लगेच लिंबू रोपांना पाणी द्यायचे. अशा प्रकारे लिंबू रोपाची लागवड आपल्याला करायची आहे.